साहेब, परदेशी आल्यानंतर पुन्हा एकदा कोकणामधल्या ज्या इंडस्ट्री आहेत त्यांना नवीन पद्धतीने किंवा त्यांना ऊर्जा देण्यासाठी काय प्रयत्न केले जातात?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दावोसमध्ये 15,70,000 कोटीचे MOU महाराष्ट्रासाठी झाले आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी खरोखरच समाधानी आहे की त्यातली 40,000 कोटीची गुंतवणूक आम्ही सांगितल्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये आणू शकलो. VIT semiconductor 19,550 कोटीचा प्रकल्प आहे आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर जे आहे ते 14,000 कोटीचा प्रकल्प आहे. सुमारे 40,000 कोटी रुपये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खर्च होणार आहेत. त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याचीच नव्हे तर पूर्ण कोकणाची आर्थिक परिस्थिती ही सुबकता येण्यासारखी होईल याची खात्री आहे. आणि त्याची लँड अलॉटमेंट जी आहे एका प्रकल्पाला आम्ही दिलेली आहे आणि दुसऱ्या प्रकल्पाची लँड ॲक्विजिशन येत्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल.
तर याच्यातून साधारण किती रोजगार निर्मिती होईल अंदाजे?
धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर जो आहे त्याच्यामधनं सुमारे डायरेक्ट इनडायरेक्ट 6,000 लोकांना रोजगार मिळेल आणि VIT semiconductor ह्याच्यामधनं सुमारे 20,000 मुला मुलींना रोजगार मिळेल.
काल पुन्हा एकदा संविधान संदर्भामध्ये उद्धव ठाकरे यांनी घोषणा पाहायला मिळाली. म्हणजे संविधानाचा अपमान केला तर तुला धडा शिकवू अशी त्यांनी शब्द वापरले. काय
संविधानाचा अपमान करणारे कोण आहेत? संविधान कोणी दिलं तर आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, त्यांचं गाव आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की केंद्र शासनाचे पंतप्रधान यांनी 3 वेळा पंतप्रधान व्हायच्या अगोदर ते कोणाला जर नतमस्तक झाले असतील तर संविधानाला नतमस्तक झाले. फेक नरेटिव्ह सेट करून काही मतांचा फायदा नक्की काँग्रेस, UBT आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झाला असेल, परंतु विधानसभेमध्ये हा फुगा आम्ही फोडून टाकलेला आहे. त्याच्यामुळं आता काहीतरी एखादा विषय पाहिजे म्हणून संविधान यात्रा ना, संविधान दिंडी असा काहीतरी कार्यक्रम सुरू झालेला आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये आता लोकांना किती राजकारण आहे हे देखील बघायला मिळतंय. आणि मला असं वाटतं की संविधानाच्या बाबतीतली आदराची भूमिका ही आमची पूर्वी देखील होती, आता देखील आहे, भविष्यात देखील राहणार आहे. आणि जो कोण संविधान बदलण्याचा प्रयत्न करण्याचा विचार देखील करेल तर त्याच्या विरोधात शिवसेना उभी राहील.
BMC सुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरे गट जो आहे तो स्वतंत्र निवडणूक लढवेल अशी शक्यता बघितली जाते. काय
स्वतंत्र ते का लढतायत त्याची माहिती आपण सगळ्यांनी पहिल्यांदा घेतली पाहिजे. लोकसभेला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव करून शिवसेना ज्यावेळी धनुष्यबाणावर लढली तर पूर्वीच्या युबीटीचे अनेक मतं ही आमच्या सोबत आली. विधानसभेला देखील जवळजवळ 17-18 लाखांना मतं ही युबीटी पेक्षा आम्हाला जास्त आहे. आणि एक जी वोट बँक होती काँग्रेसकडे मुस्लिम बंधू भगिनींची, ती नक्की ट्रान्सफर युबीटीकडे झाली, याच्याबद्दल तुम्हाला मान्यच करावं लागेल. आणि काँग्रेसच्या मनामध्ये देखील शंका निर्माण झाली की आमची जी परमनंट वोट बँक होती मुस्लिम समाजाची ही आता युबीटीकडे गेलेली आहे. आणि युबीटीला असं वाटायला लागलं की आपलं हिंदुत्व संपलेलं आहे आणि महाराष्ट्रातली जनता आता फक्त मुस्लिम बंधू भगिनींचीच मतं तुम्हाला मिळतात अशा पद्धतीचा प्रचार करतात. त्याच्यामुळे दोघांचीही असहाय्यता होती.
बाजूला होऊन निवडणूक लढणं आणि त्याच्यामुळेच आम्ही पुन्हा एकदा हिंदुत्वाचे वारसदार आहोत हे दाखवण्यासाठी युबीटी लढतंय आणि काँग्रेस आम्हीच मुस्लिम समाजाचे उद्धारकर्ते आहोत हे दाखवण्यासाठी ते सेपरेट लढत आहेत.
याच्यावरती काँग्रेस पण असं म्हणालं की नाना पटोले म्हणाले याच्यावरती की जर उद्धव ठाकरे स्वतंत्र लढणार असेल तर तुमचं स्वागत आहे. एकंदरीत कुठेतरी महाविकास आघाडीची पुन्हा
महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय हे माझ्यापेक्षा तुम्हीच सांगू शकता आणि टीव्हीवर दाखवू शकता. काल परवापर्यंत म्हणजे अमित शहा साहेबांबद्दल युबीटीचे पक्षप्रमुख असं बोलले की ती वाघ नखं जी आहेत त्याचा उपयोग कोतळा काढण्यासाठी करणार आहोत. आता कदाचित देवेंद्रजी आल्यानंतर पुन्हा ते सगळे देवेंद्रजींना जाऊन भेटतील. नरेंद्र मोदी साहेब याच्या अगोदर त्यांच्यावर देखील वाटेल त्या खालच्या दराची टीका या लोकांनी केली आणि पुन्हा ते देवेंद्रजींना जाऊन भेटले. त्याच्यामुळे नक्की राजकीय धोरण युबीटीचं काय आहे हे मला तर कळत नाही, तुम्हाला कळत असेल तर तुम्हीच त्याचं विश्लेषण केलं पाहिजे. आणि नक्की नरेंद्र मोदी साहेबांना शिवा घालणाऱ्यांना, अमित शहा साहेबांना शिवा घालणाऱ्यांना भविष्यामध्ये देवेंद्रजी भेट जालन्याची पूर्ण युबीटीची,
साहेब, याला जो आपण परवा वाईट प्रतिक्रिया दिली होती की उबाठाचे काही आमदार आमच्याकडे येण्यास उत्सुक आहेत, परंतु असे आमदार आहेत त्यांना आम्ही घेणार नाही, ही नावं
मी असं अजिबात स्टेटमेंट केलेलं नाही. मी असं म्हटलं होतं की अनेक आमदार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे आणि महाराष्ट्रातले 10 ते 12 माजी आमदार हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील. त्याची सुरुवात देखील येत्या 5 ते 6 दिवसामध्ये ratnagiri जिल्ह्यात होईल.
पक्षांतराचा सध्या आता जो काही चाललेला आहे ठाकरेतनं शिंदे, तर याचा फायदा तुम्हाला आता आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याला कसं काय?
ठाकरेंकडनं शिंदेकडे याच्यापेक्षा ठाकरेंकडनं शिवसेनेमध्ये मला असं वाटतं की लोकांना आता कळायला लागले की खरी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची संघटना कुठची आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी जी अपेक्षा केली होती शिवसेनेकडनं ते माननीय एकनाथ शिंदे साहेब पूर्ण करतायत आणि म्हणून याला मी ऑपरेशन टायगर किंवा ऑपरेशन शिवधनुष्य असं म्हणत नाही. काही लोकांना रिअलाइज झालं की आम्ही पूर्वीच शिंदे साहेबांबरोबर यायला पाहिजे होतं, कारण वंदनीय बाळासाहेबांचा विचार ते प्रामाणिकपणानं पुढे घेऊन जात आहेत आणि म्हणून लोकांमध्ये परिवर्तन होतंय. कुठच्याही आमिषाला बळी पडून कोणालाही आमदार करणार, कोणालाही खासदार करणार म्हणून एकनाथ शिंदे साहेब सांगत नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्रामध्ये एक सर्वसामान्य नेता म्हणून काम केलेलं आहे, आपल्यातला नेता म्हणून काम केलेलं आहे, त्याच्या कामाचीही पोचपावती आहे.
तुमच्याबद्दल जे म्हणाला होता की त्यांचा राजकीय अनुभव मिळाला तर आम्हाला फायदा होतो, आनंद होतो. प्रतिक्रिया अशी की माझा अनुभव त्यांना कधी लाभला.
माझ्याबद्दलचा कुठला अनुभव त्यांना आला हे त्यांना.
मी सांगितलं ना, आता त्यांनी ते माझ्यावर टीका केली, खोचक काय बोलले की टोमणा मारले मला माहित नाही, पण आजही माझं पुन्हा एकदा रेकॉर्डवर हे म्हणणं आहे की कुठच्या पक्षात कोणी राहावं हा प्रत्येकातला लोकशाहीतला एक भाग आहे.
सिनियर आमदार आहेत, ते मंत्री राहिलेले आहेत, त्यांना संघटनात्मक बांधणी कशी करायची हे माहिती आहे. ते एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते आणि म्हणून मी बोललो की ते नाराजीनं जे काही वक्तव्य त्यांनी केलं होतं त्याच्यावर मी असं बोललो होतो की ते जर मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभले तर आमचा त्याच्यात फायदा आहे. त्यांनी काय चुकीचं बोललो? ठीक आहे, धन्यवाद.